नमस्कार मंडळी, सध्या मराठी कलाविश्वातील दोन सख्या भावांची जोडी सध्या सर्वत्र चर्चेत आली आहे. तर हे दोन्ही सख्खे भाऊ सध्या टेलिव्हिजन विश्वातील दोन प्रमुख वाहिन्यांवर महत्त्वाची भूमिका साकारताना दिसत आहेत. या दोघांमध्ये एक जण स्टार प्रवाहवरील मुख्य नायकाची भूमिका साकारतोय, तर दुसरा भाऊ झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेत खलनायकी भूमिका साकारताना दिसतोय. तर मराठी कला विश्वातील या दोघा सख्या भावांची नावं आहेत मंदार जाधव आणि मेघन जाधव. तर अभिनेता मंदार जाधवचं सांगायचं झालं तर गेली कित्येक वर्षे तो स्टार प्रवाहवरील सुख म्हणजे नक्की काय असतं या लोकप्रिय मालिकेतून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत होता. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने निरोप घेतल्यानंतर मंदार पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा गिरिजा प्रभू ही अभिनेत्री प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. या मालिकेचं नाव आहे कोण होतीस तू काय झालीस तू. ही नवी कोरी मालिका येत्या 28 एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर मंदारचा भाऊ मेघन जाधवचं सांगायचं झालं तर तो सध्या झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत जयंत ही भूमिका साकारताना दिसतोय. तर लक्ष्मी निवास या मालिकेत जयंत हा जान्हवीशी नेहमीच विकृतपणे वागताना दिसतोय. थोडंसं हे पात्र खलनायकी असल्याने सध्या जयंत हा घराघरात चर्चेत आला आहे. तर मेघनच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने जय श्री कृष्णमध्ये कृष्णाच्या भूमिकेत आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. यानंतर त्यांनी बऱ्याचशा हिंदी मालिकांमध्ये काम केलं आहे. यासोबतच तो स्टार प्रवाहवरील रंग माझा वेगळा या मालिकेत सुद्धा झळकला होता. सध्या तो झी मराठीवरील लक्ष्मी निवास या लोकप्रिय मालिकेत खलनायकी भूमिका साकारताना दिसतोय. तर मंदार जाधव आणि मेघन जाधव ही लोकप्रिय भावांची जोडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.